नमस्कार, Ankita's recipe Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त दाल चावल. अगदी हॉटेलसारखा दाल चावल कसा बनवायचा ते इथे आपण पाहणार आहेत. अगदी आपण रोजच्या जेवणात संध्याकाळच्या टायमाला असं हलकेसे आपण पदार्थ बनवू शकतो. जसं आपल्याला बाहेर हॉटेलमध्ये म्हणा, रेस्टॉरंटमध्ये म्हणा, जसं आपल्याला भेटतो तसला दाल चावल कसा बनवायचा इथे पाहू शकता. तुम्हाला दिसतोय मस्त परफेक्ट अशी राईस बनवलेले आहे, चावल म्हणजे चावल बनवलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा चावल आणि अगदी परफेक्ट असा डाळ कसा बनवायचा ते पाहूयात. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita रेसिपी मराठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता मस्त अशी दाल चावल इथे ऑलरेडी मस्त अशी तयार झालेली आहे. तरी तुम्ही इथे डाळ अगदी बघा, अगदी हॉटेलपेक्षा भन्नाट अशी ही आपली दाल चावल अगदी घरच्या घरी आपण बनवू शकतो, तेही फक्त फक्त 15 मिनिटांमध्ये. तर इथे पाहू शकता दाल चावलचा एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. अशा पद्धतीचा डाळ आणि चावल कसा बनवायचा ते इथे पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता मी इकडे 4 कांदे घेतलेले आहेत, टोमॅटो 5-6 घेतलेले आहेत, छोटे आहेत म्हणून 5-6 घेतलेले आहेत. तर मोठे असले की मोठे 4 टोमॅटो घेतलात तरी चालेल. टोमॅटो थोडंसं जास्त असायला पाहिजे. दाल चावल बनवताना कधी पण टोमॅटो जास्त लागतो. आणि एक भोपळा घेतलेला आहे, दुधी भोपळा, ते इथे पाहू शकता एक मोठा दुधी भोपळा आहे. आणि आता आपण डाळही घेतलेले आहेत. डाळ म्हणजे मसूरची डाळ आणि मुगाची डाळ आपण इकडे घेतलेली आहे. मुगाची डाळ अर्धी वाटी आणि मसूरची डाळ 1 वाटी. जसं आपण इकडे 8 जणांचा दाल चावल इकडे आपण बनवत आहे. तुम्ही तुमच्या कमी जास्त तुम्ही अंदाजे लावू शकता, तुम्हाला जितकं हवं तुम्ही तितकं तेवढं घेऊ शकता. पण मी इकडे 8 जणांचा स्वयंपाक बनवते, म्हणजे आज 8 जणांसाठी दाल चावल इथे मी बनवत आहे. इथे पाहू शकता आपण कांदा आणि टोमॅटो, चारही कांदे आपण कापून घ्यायचे आणि टोमॅटोही आपण इथे कापून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो हे दोन्हीही आपण इकडे कापून घेतलं की त्यानंतर आपण भोपळ्याला असे छिलून घ्यायचे. आधी आपण भोपळ्याची साल काढून घ्यायचे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने भोपळ्याची साल आपण संपूर्ण भोपळ्याची साल व्यवस्थित काढून घ्यायची. म्हणजे भोपळ्याची साल असली की खायला आणि चवीला छान लागत नाही, म्हणून आपण दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची. इथे पाहू शकता आपण भोपळ्याची साल काढून घेतली की त्यावर आता आपण कट करून घेऊया. भोपळा थोडेसे मोठे मोठे असे कट करूयात. इथे पाहू शकता अशा पद्धतीने, खूप असे छोटेही नाही आणि खूप असे मोठेही नाही, अशा पद्धतीचे आपण इथे भोपळे आपण कापून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपण भोपळाही कापलेला आहे आणि ह्या कांदा, टोमॅटो आणि भोपळा एका प्लेटमध्ये आपण ठेवलेला आहे. आणि इथे पाहू शकता आपण डाळही घेतलेला आहे. आता आपण कुकर घेऊयात. कुकरमध्ये हे सगळ्या भाज्या घालून घेऊयात आणि त्यानंतर हे डाळही आपण यामध्ये घालून घ्यायचे. डाळही आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण हळद घालून घ्यायचे. 1 चम्मच हळद इथे आपण घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण पाणी घालून आता आपण कुकर लावून घ्यायचं आहे. एवढी भाजी घालून आपण हे कुकर लावून घ्यायचं आहे. कुकर अगदी स्लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिट आपण शिजवून घ्यायचे. जर प्रेशर कुकर असेल तर लवकरच शिट्टी 5-6 शिट्ट्यामध्ये मस्त अशी शिजेल. डाळ खूप मस्त शिजली पाहिजे. तर इथे आपण डाळ शिजवायला ठेवलेली आहे. तर डाळीसाठी आपल्याला चिंच लागणार आहे. तर चिंच आपण इकडे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये आपण कोमट पाणी घालून घ्यायचे, जेणेकरून मस्त अशी चिंच फुगते आणि त्याचा आंबटपणा आपण डाळीमध्ये वापरणार आहे. डाळीमध्ये आपण चिंचाचा रस वापरणार आहे. तर आपण कोमट पाणीमध्ये भिजवून ठेवूयात. आणि इकडे आता आपण लसूणही सोलून घेतलेले आहेत. कमीत कमी लसूण दोन ते 3 गड्डा लसूण इथे आपण सोलून घेतलेले आहेत. आणि आपण अद्रकही घेतलेलं आहे. अद्रकची साल आपण व्यवस्थित काढून घेतलेले आहे. आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे पाहू शकता 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. फक्त दोनच भाग करायचे आपण. खूप असे तुकडे केले की आपल्याला खाताना तोंडात येतील. तर आता आपण इकडे कोथिंबीरही धुवून घेतलेले आहे. कोथिंबीर खूप अशी बारीक चिरायची गरज नाही, आपण याला मिक्सर लावून घ्यायचे कोथिंबीरला. तर इथे आपण हे कोथिंबीर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊयात. तर इथे आपण पहिले कोथिंबीर घालून घेऊयात आणि त्यानंतर लसूणही घालून घेऊयात आणि कापलेले आपले अद्रक पण इकडे आपण घालून घेऊयात. अद्रक थोडंसं जास्त घेतलेलं आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ही आपल्याला डाळीला पण लागणार आहे आणि राईस बनवायला पण इकडे आपल्याला हे लागणार आहे. तर त्या हिशोबाने मी अद्रक लसूण घेतलेलं आहे आणि त्याचं पेस्ट बी बनवून घेतलेलं आहे. कोथिंबीर तुम्ही वरून घातलात तरी चालेल. तर मी इकडे मिश्रणमध्येच आपण करून घेते, जेणेकरून मस्त अशी चव येते. तर इथे पाहू शकता आता आपण एक कुकर ठेवून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला राईस बनवायचा आहे. राईस बनवण्यासाठी आपण कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडक होऊ द्यायचे, तेल गरम होऊ द्यायचे छान.
तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण फोडणी द्यायची आहे. आपण राईसची तयारी करतोय म्हणजे चावल, दाल चावल इथे बनवतो आहे. तर त्याचा आपण चावल कसा बनवायचा ते इथे पाहतोय. तर इथे आपण जिरे घेतलेले आहेत. जिरे अगदी 2 मोठे चम्मच जिरे घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे खडे मसाले आवडत असल्यास तुम्ही यामध्ये खडे मसाला घालू शकता. तर इथे मी मिरची पण टाकून घेतलं आणि त्यानंतर कढीपत्ता पण घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण अद्रक लसूण घालून घ्यायचा. अद्रक लसूण आणि कोथिंबीर या तिन्हीचा आपण इकडे पेस्ट बनवून घेतलेला आहे. ते आपण यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. अगदी अप्रतिम अशी लागते. भातामध्ये आपण हे अशा पद्धतीने मिश्रण करून घातलं ना तर अप्रतिम लागते. इकडे आपण पाणीही गरम करायला ठेवलेले आहे. राईससाठी आपण ऑलरेडी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. ते पाणी यामध्ये घालून घेऊयात आणि मस्त उकळी फुटायची वाट पाहूयात. मस्त उकळी फुटायला लागली की त्यामध्ये आपण तांदूळ घालून घ्यायचे. तर इथे आपण थोडासा वेट करूयात. पाणी छान असे उकळायला लागले की त्यामध्ये आपण राईस घालून घ्यायचे. तोवर इकडे आपण मीठही घालून घेऊयात. चवीनुसार 2 चम्मच इथे मी मीठ घालून घेते. इथे आपण अर्ध किलोचं राईस इथे बनवत आहे. अर्ध किलोचा राईस इथे आपण बनवत आहे. इथे आपण तांदूळ घेतलेला आहे. त्यावर आपण थोडंसं 1 चम्मच तेल घालून घेऊयात आणि हे अशा पद्धतीने व्यवस्थित आपण तेल लावून घेऊयात तांदळाला, म्हणजे व्यवस्थित सुटसुटीत बनतं, अजिबात एकमेकाला चिटकत नाही. तांदूळाला आपण अशा पद्धतीने तेल लावून बिर्याणीला पण अशा पद्धतीने बनवायचा आणि आपल्या जीरा राईस वगैरे असं काही बनवायचं असेल तर अजिबात तुम्हाला मोकळं मोकळं हवं असेल तर अशा पद्धतीने करायचा. आता इथे पाहू शकता उकळीही फुटलेली आहे. त्यामध्ये आपण तांदूळ घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण यामध्ये तांदूळ घालून घेतलं आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मस्त अशी शिजतोय. तर आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 2 शिट्ट्यामध्ये मस्त अशी भात तयार होते. जीरा राईस परफेक्ट असा जीरा राईस तयार होतो इथे. तर इथे पाहू शकता दुसऱ्या साईडला डाळ ही शिजलेली आहे. आपण इकडे कुकरला लावून घेतलेलं होतं डाळ. 15 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेतलेलं आहे अगदी स्लो फ्लेमवर. मस्त अशी डाळ शिजलेली आहे. तिथे तुम्ही पाहू शकता डाळ व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि भाज्याही व्यवस्थित शिजलेल्या आहेत.
तर इथे पाहू शकता मस्त अशी डाळ तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊयात. 1 चम्मच मोठा आपण मीठ घालून घेतला आणि त्यानंतर थोडंसं आणखीन मीठ घालून घेतलं. टोटली 1.5 चम्मच इथे मीठ घालून घेतलं आणि हे व्यवस्थित रवीने आपण हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. ऑलरेडी डाळ व्यवस्थित शिजलेला आहे, अगदी डाळ कुठेही दिसत नाही, अशी एकदम परफेक्ट अशी डाळ शिजलेली आहे. अशा पद्धतीने डाळ व्यवस्थित शिजला तर आपला डाळ एक नंबर बनेल. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला हा डाळ तयार झालेला आहे. तर आता आपण इकडे फोडणी देऊयात. आता आपल्याला डाळ बनवून घ्यायची, तर त्यासाठी इकडे एक पातेलं ठेवून घेतलेले आहे मी. त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. 2 चम्मच तेल घालून घेतलं. छान कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण सर्वप्रथम जिरा घालून घ्यायचे. जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायचे. जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायचे. छान जिरा तडतडला की चव अप्रतिम येते. तर जिरा आपण इकडे घालून घेतलं. त्यानंतर मिरचीही घालून घ्यायची. 2 मिरची आपण अगदी 2 भागामध्ये कापून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घालून घेतलं थोडंसं. हे व्यवस्थित फोडणी लागू द्यायचे आणि त्यानंतर आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचा पेस्ट यामध्ये घालून घ्यायचे. 1.5 चम्मच इतका आपण हे अद्रक कोथिंबीरचा पेस्ट यामध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं आहे. डाळ एक नंबर बनते आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी बनवाल तर तुम्हाला खूपच आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. इथे पाहू शकता अशा पद्धतीचे आपण फोडणी इथे देतोय. मस्त असा लागतो अप्रतिम चवीला आणि तुम्हीही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा. तर इथे पाहू शकता व्यवस्थित फ्राय झाला की त्यामध्ये आपण लाल तिखट आपण इकडे वापरत आहे. लाल तिखट आपण इकडे 2 चम्मच इतकं आपण घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता 2 मोठे चम्मच इकडे आपण लाल तिखट वापरलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये आपण डाळ घालून घ्यायची. आपली डाळ खूप असं पातळ करून घ्यायचं नाही आहे आपल्याला, डाळ अगदी घट्टसर असं असायला पाहिजे. अशी आपण डाळ आपण बनवून घ्यायचे. इथे पाहू शकता डाळ एकदम थोडीशी घट्टसर असली की डाळीला चव अप्रतिम येते. इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तिखट मीठ व्यवस्थित इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता डाळीची आपण फोडणी दिलेली आहे. ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची. अगदी 5 ते 10 मिनिट पुन्हा आपण याला शिजवून घ्यायचे. डाळ जितकं शिजेल तितकं चव येणार आहे. तर इथे आपण यामध्ये चिंच भिजवून घेतलेलं होतं, ते चिंच आपण चिंच इथे पाहू शकता आपण, हे चिंच हाताने एकसारखं करून घ्यायचं आणि त्याचं पाणी आपण यामध्ये घालणार आहे. मस्त असं चिंचाचा रस यामध्ये घालून घेऊयात. अगदी परफेक्ट अशी डाळ बनते. चिंचाचा रस यामध्ये घातल्याने अप्रतिम चव येते. डाळीला थोडा आंबटपणा असला की डाळ भात अगदी परफेक्ट लागते आणि दाल चावल म्हणा. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपण खूप असं घट्टही नाही आणि खूप असं पातळही नाही, अशा पद्धतीचा मीडियम लेवल आपण हे डाळ बनवून घेतोय. डाळीला व्यवस्थित फोडणी झालेली आहे. आता आपण शिजवून घ्यायचं ह्याला, मस्त उकळी फुटू द्यायची. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता डाळीला आपलं उकळी येतो आहे. थोडी थोडीशी आपण फिरवून घ्यायची आहे, म्हणजे डाळ मस्त शिजू द्यायची आणखीन थोडंसं. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोणताही डाळ मसाला वापरू शकता आणि हिंगही असल्यास तुम्ही यामध्ये घालू शकता. पण साध्या पद्धतीने मी बनवलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला हे खूप आवडेल. तर आता आपण ही डाळ अगदी स्लो फ्लेमवर शिजवून घेऊयात. मधून मधून आपण फिरवत राहायचे, नाहीतर खाली डाळ चिटकू शकतो. आपला घट्टसर असा डाळ बनतो. डाळीचा थोडासा घट्टपणा असतो, त्यामुळे चिटकू शकतो. अगदी स्लो फ्लेमवर मस्त शिजवून घेऊयात डाळीला. अगदी स्लो फ्लेमवर आपण हे शिजवून घेऊयात. इथे आपला डाळ शिजतोय, तर इथे आपण तडका द्यायची तयारी करूयात. तडका मी इकडे करून घेते. त्यामध्ये तडक्यामध्ये लाल तिखट आणि तेल, 1 चम्मच तेल आणि लाल तिखट आणि थोडंसं मीठ यामध्ये असणार आहे, बाकी काही नाही. ऑलरेडी आपण फोडणी दिलेली आहे. वरून तडका दिली की डाळीला चव अप्रतिम येते आणि कलरही येते. इथे पाहू शकता मस्त असा कलर पण आलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. तर परफेक्ट असा हा डाळ आपला तयार झाला. डाळीला तडका दिल्यानंतर आपला हा डाळ तयार झाला. आता आपण हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. मस्त असा डाळ तयार झाला की आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅसवरून कुकर खाली घेतलेला आहे आणि मस्त असा भातही तयार आहे. आपण शिट्टी काढून घेतली की भातही तयार आहे, ते पाहू शकता. म्हणजे आपला चावल इथं तयार आहे, तिकडे डाळ पण तयार आहे आणि इकडे चावल पण तयार आहे. आता आपण यामध्ये एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये फूड कलर घ्यायचा आहे. ऑरेंजचा फूड कलर मी इकडे घेते, म्हणजे भात ऑरेंजी कसा मिळतो आपल्याला तर तशा पद्धतीचा आपल्याला भात बनवायचा आहे. तर त्यासाठी इकडे यामध्ये फूड कलरमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि कलर तयार करून घेतला की आता ते भातावर घालून घ्यायचं आहे. इथे आपला कलर तयार झाला की आपण भातावर इकडे घालून घ्यायचं आहे. आपण कसाही घातला तरी चालेल. तरी ते पाहू शकता एकदम अप्रतिम असा दिसतोय आपला भात. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असा भात तयार झाला, म्हणजे डाळ तयार झाला, चावल पण तयार झाला आणि डाळ पण तयार झालेला आहे. आता आपण राईस पाहू शकता कसं झालेलं आहे, अगदी परफेक्ट जसं आपल्याला हॉटेलसारखी मिळते तशीच आपली ही रेसिपी झालेली आहे. एकदम अप्रतिम बनते, नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करा. तर इथे आपला राईस अशा पद्धतीचा तयार झाला, कलरफुली आणि व्हाईट हे दोन्हीही यामध्ये आहेत. आता आपण डाळ पाहूयात. डाळ ही अप्रतिम अशी झालेली आहे. dal chawal recipe तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय नक्कीच मला कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या राज्यातून पाहतायत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे आपली डाळ ही. ते आपण यामध्ये घालून घेऊयात. एक साईडला राईस घेतलेला आहे म्हणजे चावल आणि दुसऱ्या साईडला डाळ आपण इकडे घेतलेला आहे. अगदी परफेक्ट दाल चावल इथे तयार आहे. नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही एकदा ना एकदा नक्कीच ट्राय करा आणि मी गॅरंटी देईन की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय केलात की पुन्हा पुन्हा करणार. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita रेसिपी मराठी या चॅनलला लाईक, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Ankita रेसिपी मराठी. तर भेटूया पुन्हा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.